निरोगी राहून दीर्घायू होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
हॅलो फ्रेंड्स, मी आर जे बोलतोय. अर्थात आर जे मनोरंजन Ram Jawale या चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. राम जावळे हे जे पहिलं चॅनल आहे त्याला आपण खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे, खूप चांगला रिस्पॉन्स आणि त्याचे सबस्क्रायबर्स जवळजवळ तीन लाखाच्या जवळजवळ झालेले आहेत आणि आजपर्यंत चार कोटी लोकांनी ते चॅनल पाहिलेलं आहे. तर अशा प्रकारे, परंतु काय इतकं ते यशस्वी चॅनल झालेलं चालू आहे सध्या, त्याच्यावर आरोग्याचे आपण महत्त्वाचे व्हिडिओ सगळे टाकतो. तर आरोग्यावरचं कसं असतं की सब्जेक्ट हा थोडासा रुक्ष वाटतो, हा थोडासा गंभीर विषय आहे. सतत सतत गंभीर आणि रुक्ष आणि कंटाळवाणं बऱ्याच वेळेला अशा विषयातून थोडंसं बाहेर पडण्याकरता थोडा विरंगुळा, थोडासा माणसाला एक मनोरंजन व्हावं, एक आनंद मिळावा, याच्यासाठी आपण हे सुरू करत आहोत आर जे मनोरंजन Ram Jawale. तर या नवीन चॅनलवर मी आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मंडळी, याची गरज काय आहे आता तुम्हीच पहा की जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंदकडे हे गीत असेल किंवा किती सांगू मी सांगू कोणाला आज आनंदी आनंद झाला, अशा प्रकारचं गाणं असेल किंवा आनंदाचे डोही आनंद तरंग आनंद तरंग आनंदची अंग, अशा प्रकारचा अभंग असो. आता याच्यातून पहा की हे सगळं काय सांगतंय, आनंद आयुष्यात असणं अतिशय महत्त्वाचं आहे. जीवनात आनंदी राहण्यासाठी मनोरंजन, करमणूक, विरंगुळा नसेल तर जगणं वाळवंट होऊन जाईल, वृक्ष होईल, बेचव आणि सपक स्वयंपाक कसा लागत असतो तशा प्रकारचं होईल. म्हणून तुमचं दैनंदिन काम हे तर अत्यंत महत्त्वाचं आहे. जे काय तुमचं ध्येय ठरलं असेल, उद्दिष्ट ठरलं असेल, हे सगळं काम आनंदानं करता यावं, त्याच्यातून विरंगुळा घेता यावा, एन्जॉयमेंट, entertainment, तसंच आनंद, प्लीजर त्याला म्हणतो आपण, किंवा रिलॅक्झेशन यांची मेजवानी घेऊन आलो आहोत आम्ही आर जे मनोरंजन Ram Jawale या चॅनलमधून. दररोजच्या कटकटी त्याच्यापासून सुटका करून घेण्यासाठी, डोळ्यातील आसू बाजूला ठेवून चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी, विशेष म्हणजे entertainment सोबत इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती व मनोरंजन अशी दर्जेदार करमणूक आरोग्यासाठी सुद्धा चांगली असते, कारण त्यांना मानसिकता खूप चांगली बनते. म्हणजे हे चॅनलसुद्धा अप्रत्यक्षपणे आपल्या आरोग्यासाठी फायद्याचं ठरणारं चॅनल आहे, कारण आरोग्यासाठी हे मोफत दैनंदिन मिळणारं टॉनिक आहे. मग आता हे सगळं ऐकल्यावर आता तुम्हीच ठरवा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत. तर तुम्ही काय म्हणाल, गाणं म्हणतच जगायचं, कशाला कणायचं? तर याच्यासाठी एक वाक्य लक्षात घेतलं पाहिजे, This world is a great place to live in. हे जग राहण्यासाठी अतिशय अतिशय सुंदर अशी जागा आहे. म्हणून असं म्हणतात, सहा ऋतूंचे सहा सोहळे, सहा ऋतूंचे सहा सोहळे, येथे भान हरावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जन्मावर या जगण्यावर इतकं प्रेम केलं पाहिजे, किती केलं पाहिजे, ते आनंदी राहिलं पाहिजे, तर ते प्रेम केल्यासारखं होतं. म्हणून हे जे सगळ्यांचे विचार आहे आत्तापर्यंत दिलेले, तर याच्यामुळं आता अशा प्रकारचं जर आपण जगू लागलो तर याचे फायदे काय असतात ते आपण पाहूया. यांना काय होतो, एकतर मूड बदलतो, उत्साह वाढतो, त्या व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो, आनंदी राहून सर्व नाती पण चांगल्या प्रकारे सांभाळता येतात, कुटुंब आपलं फॅमिली, कुटुंबातील सगळे सभासद, त्यांच्याशी मित्रमंडळ असेल, तुमचे जेवढे काही आहेत ओळखी पाळखी सगळे जे संबंध आहेत हे चांगल्या प्रकारे संबंध सांभाळता येतात. आणि आरोग्यासाठी याचा फायदा काय होतो, तर ब्लड प्रेशर असेल, हृदयाचा काही त्रास किंवा हृदयाची बिमारी असेल किंवा डायबिटीस असेल, कॅन्सर असेल किंवा अशा प्रकारचे जे क्रॉनिक आजार असतात जे शरीरातून तयार होत असतात, याचं प्रमाण खूप खूप कमी किंवा जवळजवळ नाहीसं होऊ शकतं. इतकं ह्या आनंदाचं एवढं महत्त्व आहे. म्हणून मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, असं जे म्हटलं, आधी मन प्रसन्न करा, मग तुम्हाला जे पाहिजे ते सिद्धी करता येते किंवा तुम्हाला पाहिजे ते मिळू शकतं. मग असं केलं पाहिजे की मला काहीतरी मिळाल्यानंतर, माझं काहीतरी साध्य झाल्यानंतर मी नंतर आनंदी होईल असं म्हणण्यापेक्षा अगोदर आनंदी व्हा आणि आनंदी होऊन प्रत्येक काम सुरू करा, ते कंप्लीट नक्कीच ते तडास जाईल आणि ते चांगल्या प्रकारे यशस्वी होईल. यासाठी काय केलं पाहिजे, तसा प्रयत्न केला पाहिजे आणि आनंद ही अशी गोष्ट बनवली पाहिजे की ते तुमच्या लाईफचा कंपॅनियन बनला पाहिजे, तुमच्या आयुष्याचा तो साथीदार बनला पाहिजे, सहकारी जोडीदार बनला पाहिजे. तुम्ही जिथं जाल तिथं तुमच्यासोबत आनंद पाहिजे. अगोदर आनंद, चेहरा अगोदर आनंदी, हसरा आणि नंतर कामं करा काय करायचे ते. हे जर केलं तर एकदम खूप खूप छान आणि सगळ्यांसाठी चांगलं होऊ शकतं. आता हे करायला आम्ही कशा प्रकारे तुम्हाला मदत करणार आहोत, आम्ही हे कसं करणार आहोत, तर याच्यामध्ये अभिनय असेल, कॉमेडी असेल, ट्रॅजेडी असेल, तसंच गाणी आहेत, प्रेमगीतं आहेत, भावगीत आहेत, गझल आहेत, पोवाडा आहे, भारूड, हास्यकविता, चारोळ्या, वात्रटिका, विनोद आहे, जोक असतील, चुटकुले, विडंबन, उखाणे, अशा प्रकारे. तसंच वेगळ्या धर्तीचं म्हणजे डान्स असेल, तिथं नृत्य असेल, कलाकारांच्या किंवा काही सेलिब्रिटीच्या खास मुलाखती विनोदपूर्ण हसवण्यासाठीच्या त्याही असतील. तसंच काही सत्यघटना पण असतील, काही बुक समरी पण असतील छोट्या छोट्या पुस्तकांच्या, प्रवास वर्णन असेल, तसंच विनोदी किस्से पण असतील आणि काही शॉर्ट फिल्म्स एक पंधरा वीस मिनिटाच्या पण आम्ही तयार करणार आहोत, त्याही हसण्यासाठीच, ते हास्याची जत्राच असणार आहे. अशा प्रकारच्या ह्या या प्रकारे सगळ्या प्रकारचं जे जे जमेल इत्यादी इत्यादी आपण जसं म्हणतो तशा प्रकारे आपण या चॅनलवर सादर करणार आहोत. आम्ही जे हे करणार आहोत त्याचे जे परिणाम होतील हे मात्र सगळ्यांसाठी हितकारक असतील. सर्व कुटुंबांनी, सगळ्या कुटुंबातील मेंबर समवेत पाहण्यासारखे हे प्रोग्राम असतील. आणि एक सांगू इच्छितो, मी कुणाला नाव ठेवण्याची इच्छा नाही माझी, परंतु आत्तापर्यंतच्या ज्या करमणुकीचे प्रोग्राम्स आहेत किंवा ज्या पद्धती आहेत त्या जर तुम्ही बारकाईनं पाहिला तर एक लक्षात येईल तुमच्या की तीन प्रकारच्या करमणुकीच्या पद्धती आहेत सध्या. तुम्ही कुठल्याही करमणुकीचं पहा, तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार असा असतो की वरून इतकं छान दिसतं, एखादं फळ जसं असतं वरून एवढं छान दिसतं आणि ते कट केलं, कापलं की मधून पूर्णच्या पूर्ण नासलेलं असतं, अक्षरशः फेकून द्यावं लागतं. तसंच ते करमणुकीचा कार्यक्रम पाहिल्यानंतर फालतू उगीच वेळ घालवला अशी अवस्था होती बऱ्याच वेळा. दुसरा जो प्रकार असतो तो कसा असतो की वरून पाहिलं फळ तर ते बरं दिसतं, पण त्याची अपोजिट बाजू नासलेली असते. मग लोक काय करतात, ते चांगलं फळ आहे ते कट करून तेवढंच खातात आणि बाकीचं टाकून देतात. म्हणजे त्याच्यामध्ये मनोरंजन असतं, परंतु इन इन्फॉर्मेशन, माहिती किंवा काही शिकण्यासारखं असं त्यातून काही नसतं. हा दुसरा प्रकार. आणि तिसरा प्रकार म्हणजे कसा असतो की जे एकदम फळ असं वरून पण दिसायला चांगलं आहे, पूर्णच्या पूर्ण चांगलं आहे, तुम्ही कट करा, सगळेजण मिळून ते खाऊन टाका, एकदम चांगलं, चवीला पण चांगलं, आरोग्यासाठी पण चांगलं. त्याच्यामध्ये म्हणजे काय, आपल्या याच्या दर्जेदार जी करमणूक असते त्याच्यामध्ये माहिती ही मिळतच असते. माहिती आणि मनोरंजन ह्या दोन्हीचा मेळ आपण घालणार आहोत. आमच्याकडे काही कॅप्सूल्स असतात पहा. या कॅप्सूल्स म्हणजे कशा, तुम्ही जर पाहिल्या बाहेरून इतक्या रंगीबेरंगी आणि एवढ्या अट्रॅक्टिव्ह दिसतात, लहान लेकरांना सुद्धा ते हातात घ्याव्या आणि तोंडात टाकाव्या काय असं वाटतं. पण म्हणजे इतकं अट्रॅक्टिव्ह असणं, पण त्याच्यामधली जी पावडर असते अतिशय कडवट असते, पण ती अतिशय परिणामकारक सुद्धा असते. हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे आपण जे काही देऊ ते वरून तर अट्रॅक्टिव्ह असणारच आहे, मनोरंजन तर होणारच आहे, पण त्याच्यातून तुम्हाला प्रत्येक वेळेला काहीतरी थोडंफार तरी शिकण्यासारखं मिळणार आहे, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. हे सगळं करणं का गरजेचं आहे? जेही कुणी अंतर्मुख होऊन विचार करत असतील त्यांना एक प्रश्न कधीतरी पडतच असेल की माणसाला आयुष्यात शेवटी काय पाहिजे, आयुष्याला अर्थ यावा असं म्हणतो आपण. मग काय पाहिजे? तर पैसा पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, प्रसिद्धी पाहिजे, हे तर लागतंच, याच्याशिवाय भागणार नाही. परंतु यासोबत आनंद पाहिजे, यासोबत सुख पाहिजे, समाधान पाहिजे, मनाला शांती पाहिजे, तरच याला अर्थ आहे, नाहीतर जगणं व्यर्थ आहे. म्हणून हे चॅनल आहे, याला सबस्क्राईब करायला विसरू नका. इतरांना पण हे सबस्क्राईब करायला सांगा, कारण या चॅनलवर मनोरंजन व माहितीचे व्हिडिओ येत राहतील दे दनादन. तुम्ही तुमचं काम दररोजचं करत राहा, डन डना डन, आणि आमचे व्हिडिओ पाहून आनंदानं उड्या मारत राहा, टन टना टन. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहूया, हसवत राहूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.